गेल्या वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते महाराष्ट्र भवनचे भूमिपूजन झाले असताना आता पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महाराष्ट्र भवनचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. यावरून आमदार मंदा म्हात्रे बहुदा महाराष्ट्र भवनच्या भूमिपूजनाचा रेकॉर्ड करणार असे दिसतंय, अशी बोचरी टीका मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी केली आहे. 12 वर्षांपासून हा भूखंड मनसेमुळे सुरक्षित राहिला असून आता तरी याचे काम सुरू होऊन याचा फायदा महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील मुलांना होईल, अशी अपेक्षा काळे यांनी व्यक्त केली आहे.
वाटतंय महाराष्ट्र सरकार आणि बेलापूर विधानसभेच्या आमदार सन्माननीय मंदाताई म्हात्रे या महाराष्ट्र भवनच्या भूमिपूजनचा बहुधा रेकॉर्ड करणार आहेत की काय असं दिसतंय. वर्ष 2 वर्षापूर्वी ज्या महाराष्ट्र भवनचं उद्घाटन सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून झालं, त्याचं उद्घाटन आता परत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार यांच्याकडून होणार आहे. गेल्या काही वर्षात ही 2 एकरची जागाच मुळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे वाचली. तिथे संरक्षित भिंत उभी करणं असेल, पत्रे उभं करणं असेल, बोर्ड लावण्याचं काम आणि अंगावर केसेस घेण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबईने केलंय. मात्र फक्त भूमिपूजन करायची, महाराष्ट्र भवन अद्याप अस्तित्वात उभं नाही. गेली 12 वर्ष मंदाताई या आमदार आहेत, त्यामुळे मला वाटतं आता संपणारी 4 वर्षाच्या कारकिर्दीत तरी ते महाराष्ट्र भवन उभं राहील आणि ग्रामीण भागातल्या मुलांना त्याचा फायदा मिळेल अशी अपेक्षा करतो.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज.